नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ओळखायचा. तर बघा, एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो. तुम्ही ही मेथड अजूनपर्यंत पाहिली सुद्धा नसेल, तर एकदम सोपी मेथड आहे. जर तुम्हाला हे शिकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया की अपूर्णांकाची तुलना कशी करायची असते, त्याचा लहान मोठेपणा कसा ओळखायचा असतो ते आपण पाहणार आहोत. बघा, जेव्हा छेद समान असतो तेव्हा अपूर्णांक लहान कोणता आणि मोठा कोणता तो कसा ओळखायचा ते आपण बघूया. आता समजा इथं चार छेद पाच, दोन छेद पाच, अकरा छेद पाच आणि बारा छेद पाच जर असं असेल, छेद समान असतो. जेव्हा छेद समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. इथं ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. जेव्हा छेद समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्याचा अपूर्ण ज्याचा अंश छोटा असतो तो अपूर्णांक छोटा असतो. आता इथं सगळ्यामध्ये छेद समान आहे, चार छेद पाच, दोन छेद पाच, अकरा छेद पाच आणि बारा छेद पाच. यामध्ये सगळ्यामध्ये छेद समान आहे आणि अंश काय आहे, हा मोठा आहे, त्यामुळे हा अपूर्णांक मोठा असेल, हा अपूर्णांक मोठा असेल आणि हा अंश सर्वात छोटा आहे त्यामुळे हा अपूर्णांक सर्वात लहान असेल. तर अशा प्रकारे बघा, ही एकदम छान ट्रिक आहे. जेव्हा छेद समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा आणि ज्याचा अंश छोटा तो अपूर्णांक छोटा. आता जर अंश समान असेल आणि जर छेद वेगवेगळा असेल तर कसं करायचं ते पण आपण बघूया. आता बघा, इथं सेम आपल्याला उलट आहे. जेव्हा अंश समान असतो तेव्हा काय करायचंय बघा, इथं पण एक ट्रिक आपल्याला वापरायची आहे. पंधरा छेद दहा, पंधरा छेद अठरा आणि पंधरा छेद आठ. जेव्हा अंश समान असतो तेव्हा ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा असतो, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. हे लक्षात ठेवायचंय. फक्त उलट सुलट आहे. जेव्हा अंश समान असतो तेव्हा ज्याचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा, ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. बघा, तुम्हाला मी ते पण सांगितलेलं आहे, छेद जेव्हा समान असेल तर काय असतं आणि जेव्हा अंश समान असेल तर काय असतं. तर बघा, आता ह्या दोन पद्धती आपण बघितल्या. आता आपण बघूया की अंशही वेगळा आणि छेदही वेगळा असतो तेव्हा काय ट्रिक यूज करायची आहे. आता बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे तीन छेद चार, चार छेद सात, आठ छेद नऊ आणि सहा छेद पाच. आता बघा, इथं अंश पण वेगळा आहे आणि छेद पण वेगळा आहे.
तर बघा, एकदम छान मेथड आहे की तुम्ही मला वाटते की ही ट्रिक तुम्ही कधी पाहिली पण नसेल अशी तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. एकदम सोपी आहे, तुम्हाला पटकन समजेल. आता बघा, आपण काय करूया, या दोन्ही संख्यांचा अगोदर तिरकस गुणाकार करायचा. ज्या छेदाने अंशाला गुणायचं ती संख्या त्या संख्येच्या खाली लिहायची बरोबर, आणि ज्या छेदाने इकडे तुम्ही अंशाला गुणता ती संख्या तिची किंमत जी असेल त्या संख्येच्या खाली लिहायची बरोबर. बघा, सात त्रिक एकवीस, इथं आपण अंशाला गुणलं एकवीस इकडे लिहूया, चारी चौक सोळा इकडं अंशाला गुणलं सोळा आपण इकडे लिहूया. आता बघा, हे म्हणजे काय आलेलं आहे की ही संख्या लहान आलेली आहे. आपल्याला यामधला लहान अपूर्णांक शोधायचा आहे, यामधला आपल्याला मोठा अपूर्णांक शोधायचा नाहीये. आपला प्रश्न असा असणार आहे की यामधला लहान अपूर्णांक शोधा. तर आता हा लहान आला, हा मोठा आहे, त्यामुळे हा आपण कट करून टाकू. आता हा लहान आलेला आहे. आता काय करूया आपण, हा लहान आला म्हणून यांचाही आपण तिरकस गुणाकार करूया. बघा, आता हे पण आपण पुसून टाकू, हे पण आपण पुसून टाकू. नऊ चौक छत्तीस झाले, छत्तीस इकडे लिहू आपण, साती आठी छप्पन झाले. आता हा लहान आला, हा मोठा आला, हा आपण कट करून टाकू. त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, हा लहान आला म्हणून आपण याच्या बरोबर याचा गुणाकार आपण करू शकतो. बघा, चारा पंचे वीस किंवा पाच चौक वीस आणि इकडं सात सख बेचाळीस, म्हणजे हा अपूर्णांक सर्वात लहान आलेला आहे. हा जो अपूर्णांक आहे तो सर्वात लहान अपूर्णांक आहे. तर अशा प्रकारे बघा, तुम्ही तिरकस गुणाकार करून ज्याचं उत्तर लहान येतं त्याच्याशी परत तुम्हाला पुढे गुणाकार करायचा आहे आणि ज्याचं उत्तर लहान येतं ते आपल्याला काय असतो, तो आपला लहान अपूर्णांक असतो. म्हणजे चार छेद सात हा लहान अपूर्णांक असणार आहे. आता आपण लहान अपूर्णांक बघितला, आता मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा ते पण आपण बघूया. आता बघा, इथे एक्झाम्पल घेतलेला आहे सात छेद आठ, नऊ छेद बारा, अकरा छेद पाच आणि बारा छेद सहा. तर आता इथं सुद्धा आपल्याला इथं आपल्याला सांगितलेलं आहे की यामधला मोठा अपूर्णांक शोधा. तर इथं पण आपल्याला सेम तीच प्रोसेस यूज करायची आहे. बघा, या दोन्हींचा तिरकस गुणाकार आपल्याला करायचा आहे. बघा, बारीसाती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आपण इकडे लिहूया कारण या अंशाला आपण गुणलेला आहे. आणि आठ नव्वे बहात्तर, यामधली मोठी संख्या कोणती आली तर ही आली. हे आपण कट करून टाकू, हे आपण कट करून टाकू कारण आपल्याला यामधला मोठा अपूर्णांक शोधायचा आहे. आता याचा आणि याचा गुणाकार आपण करू तिरकस. बघा, पाचा सत्ते पस्तीस झाले, हे आपण पुसून टाकू. पाच सत्ते पस्तीस झाले आणि अकरा ते अठ्ठ्याऐंशी झाले. यामधला apurnank मोठा कोणता आला? तर हा apurnank मोठा आलेला आहे. मग आता हे आपण पुसून टाकू आणि या दोन्हींचा आपण तिरकस गुणाकार करू. बघा, जो apurnank मोठा येतो त्याच्याशी आपल्याला गुणाकार करावा लागतो. आता हे पण आपण पुसून टाकू. आता या दोन्हीमध्ये कोणती संख्या मोठी आहे ते बघू आपण. अकरा सक्क सहासष्ट, बघा म्हणजे इकडं सहासष्ट आपण लिहायचं, बारा पंचे साठ येतं, साठ इकडं लिहायचं. म्हणजे मोठं कोणतं आलं? सहासष्ट हे मोठं आलं, म्हणजे अकरा छेद पाच हा apurnank सर्वात मोठा असणार आहे. अकरा छेद पाच हा apurnank सर्वात मोठा असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे की अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपण ओळखलेला आहे. आता बघा, इथं आपण लास्ट एक्झाम्पल घेतलेला आहे. जर तुम्हाला असा प्रश्न आला, थोडासा वेगळा प्रश्न आहे हा, तर काय करायचं बघा, छत्तीस छेद सोळा त्याचा अर्धा वर्ग आहे म्हणजे अर्धा घातांक आहे. पंचवीस छेद एकोणपन्नास त्याचा अर्धा घातांक आहे. चौसष्ट छेद एक्क्याऐंशी त्याचा अर्धा घातांक आहे आणि शेवटी आठ छेद नऊ घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कोणता apurnank लहान कोणता मोठा हे आपल्याला ठरवावं लागेल. किंवा जर तुम्हाला प्रश्न आला की याच्यापैकी मोठा apurnank सांगा तर आपण ते बघूया. पण जेव्हा अर्धा घात असतो, जेव्हा अर्धा घात असतो तेव्हा लक्षात ठेवायचं छत्तीस हे कशाचं कशाचा वर्ग आहे तर सहाचा वर्ग आहे. सोळा कशाचा वर्ग आहे तर चारचा वर्ग आहे. पंचवीस पाचचा वर्ग आहे. एकोणपन्नास सातचा वर्ग आहे. चौसष्ट आठचा वर्ग आहे आणि एक्क्याऐंशी हा नऊचा वर्ग आहे. तर काय करायचं असतं बघा, जेव्हा अर्धा घातांक असतो तेव्हा आपल्याला या सगळ्या संख्यांचं वर्गमूळ लिहावं लागतं. आता छत्तीसचं वर्गमूळ काय आहे? सहा आहे. छेद सोळाचं वर्गमूळ काय आहे? चार आहे. पंचवीसचं पाच आहे. एकोणपन्नासचं सात आहे. चौसष्टचं आठ आहे. एक्क्याऐंशीचं नऊ आहे आणि तिकडची आठ छेद नऊ ही संख्या आपण इथं लिहायची आहे.